दोन हजार पंचवीसची मेन्सची ही पहिली परीक्षा आता होणार आहे आणि यामध्ये सगळेच लोक दावा करतायत की आम्ही तुम्हाला उत्तर लेखन शिकवतो. मग यामध्ये विद्यार्थ्यांमध्ये हा गोंधळ निर्माण झालाय की नक्की कोणाचं गायडन्स घ्यायचं किंवा कोणाचं मार्गदर्शन बेटर असेल. आणि महत्वाचं म्हणजे युगान्तर अकॅडमीच का? सो युगान्तर ॲकॅडमी यासाठी मित्रांनो, कारण आम्ही एक्सक्लुझिव्हली दोन वर्षापासून, मागचे जेव्हापासून पॅटर्न डिक्लेअर झालेलं आहे तेव्हापासून फक्त मेन्स आणि फक्त डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न मध्येच आम्ही डील करत आहोत. आमच्याकडे सर्व नोट्स रेडी आहेत, सगळं मटेरियल रेडी आहे. दोन वर्षापासून दोन बॅचेस रणांगणाच्या झालेल्या आहेत, म्हणजे पूर्ण डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नच्या दोन बॅचेस आम्ही कंप्लीट केलेल्या आहेत. भरपूर उत्कृष्ट आणि व्यवस्थित अनुभव असलेली टीम आमच्याकडे आहे आणि आमच्याकडे शिकवणारे जितके टीचर्स आहेत त्यांनी स्वतः युपीएससीचे मेन्स किंवा इंटरव्ह्यू दिलेले आहेत आणि म्हणून युगान्तर ॲकॅडमी. सो जर तुम्हाला तुमची रँक हमखास आणायची असेल, परीक्षेमध्ये खात्रीपूर्ण मार्क मिळवायचे असतील आणि गुणवत्तेमध्ये कोणतंही कॉम्प्रोमाइज करायचं नसेल तर एकच नाव लक्षात ठेवा, युगान्तर ॲकॅडमी.